आज सकाळी मी नेहमीपेक्षा जरा लवकर उठले आणि उठल्याच्या नंतर घरातील सगळी कामं आवरली आणि मायलेकी आम्ही छान अशा तयार झालो आणि तयार होऊन आज मला माहेरी जायचंय भाऊबीजीसाठी, तर मग त्याचीच तयारी इथे करून घेतली. आणि मुलांचं तर विचारूच नका, आदल्या दिवशीपासूनच त्यांची तयारी सुरू होती आणि निघायच्या वेळेस तर बॅग वगैरे ते घालूनच बसलेले होते. मी देखील रात्रीच आदल्या सगळं आवरून ठेवलेलं होतं, म्हणून सकाळी आहे ना पटकन घरातून बाहेर निघता आलं. 9 वाजताच्या सुमारास आम्ही घरातून बाहेर पडलो आणि आमचा प्रवास सुरू झाला. प्रवासी सुरू असताना इतकं सुंदर वातावरण होतं बाहेर आणि ऊन सावलीचा खेळ इथे चालू होता, कारण घडीत आभाळ येत होतं आणि घडीत ऊन पडत होतं आणि लेकरांनी देखील या निसर्गाचा छान असा आनंद घेतला. कारण कसं आहे ना, यावर्षी खूप सगळा पाऊस झालाय आणि सगळीकडं पाहिलं ना तर हिरवं हिरवंगार निसर्गच आपल्याला बघायला मिळतो. छान अशा मुलांनी पवनचक्की वगैरे इथे बघून घेतल्या आणि पुन्हा आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. तर प्रवास आमचा छान झाला. अहिल्यानगरमध्ये पोहोचलो. इथे मात्र आम्हाला थोड्या वेळासाठी ट्रॅफिक लागलं आणि ट्रॅफिक लागलं ना तर आम्हाला तिथे जरा वेळ थांबावं लागलं. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये डीमार्टमध्ये आम्ही आलो, कारण आम्हाला काही वस्तू तिथे खरेदी करायच्या होत्या. आम्ही ज्या ठिकाणी राहतो ना तर तिथे डीमार्ट वगैरे नाही, त्याच्यासाठी नगरलाच यावं लागतं. मग कधीतरी आपली 2-3 महिन्यातून नगरला चक्कर झाली की मग असं डीमार्टला जाऊन ज्या ज्या वस्तू आपल्याला लागतात ना तर त्या इथे खरेदी करायच्या. आणि त्यानंतर मात्र माहेरी जाण्याच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. छान असं माहेरी आले, यांनी मला सोडलं आणि जेवण वगैरे करून हे परत घरी आले. आणि दुसऱ्या दिवशी पहा सकाळी लगेच भावाचे मुलं आणि स्तुतीन ते छान असे भांडेकुंडे खेळायला लागले. म्हटलं जरा यांनाही आपल्या व्हिडिओमध्ये घ्यावात, कारण इतकं सुंदर ते खेळत होते. आणि त्यानंतर मात्र 2-3 दिवस राहून झाल्याच्या नंतर मग आम्ही घरी आलो. आणि घरी आलं तर काय, मग जे आपलं डेलीचं रुटीन असतं ना तर तेच सुरू झालं. आणि मग सगळी घाई गडबड आपली, तरीही अजून काही लेकरांच्या शाळा चालू झालेल्या नव्हत्या, पण मग जे आपल्याला स्वयंपाक वगैरे करायचा असतो ना त्याचीच मी तयारी केली. चपातीचं पीठ मी जरा वेळापूर्वीच छान असं मळून ठेवलेलं होतं आणि छान अशा इथे मी चपात्या करायला घेतल्या. आणि चपात्या वगैरे करून झाल्या ना तर मग मला लगेच भेंडी देखील करायची होती. आणि नेहमी कसं असतं ना, मी अगोदर काय करत असते, भाजी करत असते आणि नंतर चपाती बनवत असते. पण आज तसं नाही केलं. आज अगोदर चपात्या बनवल्या आणि नंतर गरम गरम आम्हाला भेंडी खायची होती ना, तर त्यानंतर मग मी गॅसवरती भेंडी टाकली. पण असं शाळा वगैरे असलं ना तर असं नियोजन करून अजिबात जमत नाही, कारण कसं असतं ना, शाळेच्या मुलांच्या टायमाच्या अगोदर आपलंही काम झालं पाहिजे. पण शाळा नसलं ना तर मग या सगळ्या गोष्टी आपल्याकडून होऊन जातात, पण शाळा असल्यावर असं करता येत नाही. सुरुवातीला भाजीच मग अगोदर मी टाकत असते. इथे मात्र आज चपात्या बनवून घेतल्या आणि नंतर मी भेंडीची भाजी केली.
आणि भेंडीची भाजी करताना आहे ना त्याच्यामध्ये लसूण थोडासा जास्त घालायचा, हिरवी मिरची, लसूण आणि भाजलेले शेंगदाणे याच्या व्यतिरिक्त मी भेंडीमध्ये खरंच काहीच टाकत नाही, कारण या सगळ्या तीन गोष्टींनी आहे ना भेंडीला इतकी जास्त चव येऊन जाते आणि त्यातली त्यात जर फ्रेश भेंडी असली ना मग तर त्या भेंडीची चव एकदम दुप्पट होते. लेकरंसुद्धा या भेंडीला आहेत ना आवर्जून खातात. तसं तर लेकरं भेंडी जास्त खात नाही, पण अशा पद्धतीने एकदा भेंडी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, खूपच छान भेंडी होऊन जाते. जेवण वगैरे माझं सगळं आवरलं, घरातील छोटं-मोठं काम आवरलं, पण 2-3 दिवस आपण घराच्या बाहेर राहिलोय आणि असं वाटतंय का खूप सगळं घरामध्ये पसाराच वाटतोय. जिथं पाहावं तिथं मला धुळच वाटत होती, म्हणून म्हटलं आज आपण जो हॉल आहे ना तर हॉलची सगळी एकदा छान अशी क्लिनिंग करून घेते. मला साफसफाई करताना पाहून लेकरांना देखील जरासा उत्साह येऊन गेला आणि ते देखील लगेच सोफे वगैरे इथे साफ करायला लागले. आणि कसं असतं ना, जे आपण गोष्टी करतो ना घरामध्ये तेच आपलं पाहून लेकरं देखील करत असतात आणि आपण जर बसून राहिलो ना तर लेकरं देखील आपल्याजवळ बसतात आणि आपण असं छोटं-मोठं काम करत राहिलं ना तर लेकरांना देखील छान वाटून जातं. आणि बरं झालं आज मी सकाळीच कपडे धुवून घेतले होते, कारण पाऊस आहे ना थांबायचं नावच घेत नाही. या वेळेला तर इतकं खूप सगळं आभाळ आलेलं होतं ना, तर मी काय केलं मग म्हटलं पाऊस येण्याच्या अगोदर आपण सगळे कपडे काढून घेऊयात आणि मग कपडे वगैरे काढून घेतले, छान अशा कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या. आणि आज मला फ्रीज देखील छान असं डीप क्लिनिंग करायचं होतं. अगोदर आहे ना छान फ्रीज वगैरे डीप क्लिनिंग केलं, त्यामधील जे काही सामान असतं ना ते मी आज अजिबात फ्रीजमध्ये ठेवलेलं नव्हतं, सगळं फ्रीज मी रिकामं केलं आणि त्यानंतर फ्रीजमधली जी काही भांडी असतात का ती मी बाहेर काढली, सगळे डब्बे वगैरे फ्रीजचं एकदम आज चकाचकच करून टाकलं आणि जे काही फ्रीजमधले भांडे असतात का तर ते मी इथे क्लीन करायला घेतले. आणि मग एकदा क्लीन करून घेतलं ना की मग 1-2 दिवसानंतर परत आमचा बाजार आहे आणि मग एकदा बाजार आलं की छान असं फ्रीज आपल्याला क्लीन दिसलं की मग बाजार ठेवताना मात्र आपल्याला कंटाळा येत नाही. नाहीतर बाजार घरात आला आणि नंतर आपण फ्रीज क्लिनिंग करायला घेतली मग तिथं मात्र आपल्याला थोडंसं कंटाळा येतो आणि म्हणून मी हा कंटाळा करत नाही. बाजार करण्याच्या अगोदरच एक दिवस अगोदर असं छान असं फ्रीज डीप क्लिनिंग करून घेते, म्हणजे ज्या दिवशी बाजार असेल ना तर त्या दिवशी पटपट पटपट ज्या आपला भाजीपाला असतो, ज्या काही फ्रीजमध्ये ठेवण्याच्या वस्तू असतात का मग त्या नीटनेटक्या करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवता येतात. आणि त्यानंतर मात्र मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला माझी इथे सुरुवात झाली. दिवसभर खूप सगळं काम मला गेलं आणि छान असं आज रात्री मस्त ज्वारीची भाकर कडक बनवली. चला तर मग या कामासोबत मी इथे थांबते. असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.